ज्येष्ठ कामगार नेते डॉक्टर बाबा आढाव, संस्थापक महाराष्ट्र राज्याचे ते पथारी पंचायतचे अध्यक्ष पण आहेत आणि पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष मोहन चिंचकर. आज या ठिकाणी जे उद्घाटन होत आहे ते 30 वर्षापासून मी बाबांच्या बरोबर काम करत असताना या पिंपरी चिंचवड शहरातला बाकीच्या शहरापेक्षा एक वेगळा अनुभव येतो आम्हाला. पुणे शहरामध्ये बऱ्याचशा ठिकाणी आमचं पुनर्वसन झालं, लायसन आहे, बऱ्यापैकी कारवाई होत नाही, पण या ठिकाणी वारंवार या ठिकाणी पिंपरी चिंचवडचा सर्वे झालेला आहे. सर्व पथारी धारकांना प्रमाणपत्र द्यायचं त्यांनी कबूल केलेलं आहे. जे याद्या आहेत त्या याद्याच्या आधारे एकतर त्यांनी चूक केली की विलक्षण घ्यायच्या अगोदर प्रारूप यादी तयार केली आणि त्या यादीवर त्यांनी विलक्षण घेतलं. परंतु प्रत्येक महानगरपालिकेमध्ये नियम असा आहे, प्रत्येक प्रमाणपत्र प्रत्येक सभासदात देणं बंधनकारक आहे, म्हणजे लायसन्स, आपल्या पथारीवाल्यांच्या भाषेत सांगायचं तर लायसन्स, त्यांना लायसन्स वाटप केल्यानंतरच हे विलक्षण पत्र घेतात. परंतु या ठिकाणी उलटं झाले, फक्त प्रारूप यादी तयार करून त्या यादीवर यांनी विलक्षण घेतलेलं आहे आणि आज ते प्रमाणपत्र आमच्या हातात मिळत नाही अजून. त्याचे पुण्यामध्ये 200 रुपये भरले आम्ही आणि या ठिकाणी यांचा वेगळा कायदा आहे, प्रत्येक पथारी धारकांना 1400 रुपये फी भरून घेतलेले आहे. आज त्याचे पावती आम्ही पावती घेतली, ती सर्वांकडे तयार आहे.
1400 रुपये एका लायसन्ससाठी त्यांनी घेतले, असे 15,000 लोकांनी हे भरलेले, करोड रुपये याच्यातून वसूल महापालिकेला मिळालेले, तरी आतापर्यंत लायसन्स वाटप झालेलं नाही.
नाही नाही, फक्त त्यांचा धंदा करून घ्यायचा व्यवसाय आहे. महानगरपालिकेचं धोरणच असतं फक्त की लायसन धारकाचे भाडे भरा, वसुल्या करा, पण जे शहरामध्ये अनधिकृत व्यवसाय वाढलेत त्याच्यावर त्यांचं मुळीच लक्ष नसतं. आज या ठिकाणी आम्हाला त्रास आहे. आज या ठिकाणचे आमचे शहराध्यक्ष असतील, कार्याध्यक्ष असतील, या ठिकाणी गायकवाड काम करतात आमचे, या महिला आमच्या भगिनी या ठिकाणी, काय आम्ही सगळेच ब्राह्मण कुटुंबातले नाही, मागासवर्गीय सर्व दलितांचे आमच्या महिला या ठिकाणी व्यवसाय करत असताना या ठिकाणी वारंवार कारवाई होते. ड प्रभागाला आम्ही स्वतः जाऊन त्या मॅडमशी बोललोय, त्यांना दाखवून दिले की हा व्यावसायिक आमचा या ठिकाणी जो व्यवसाय करतोय हा झोनमध्ये व्यवसाय करतोय बसल्या ठिकाणी. मग त्यांनी यादी मागवली माझ्यासमोर, त्यांना मी झोन दाखवून दिलाय, या सोसायटीसमोर हा झोन आहे आणि झोनमध्ये व्यवसाय करत असताना कारवाई का करताय? त्या मॅडमनं ताबडतोब कारवाई थांबवायला सांगितली. आणि या भागामध्ये जे आठवडे बाजार, आता आठवडे बाजार हे फुल वेगळंच आहे. शहरामध्ये आठवडे बाजार किती असले पाहिजे? आता हे वाकड आहे, वाकडला 4 ते 5 ठिकाणी आठवडे बाजार. आठवडे बाजार हे कुणाचे आहेत हे त्यांनी तपासावं महानगरपालिकेनं. मग त्यांना प्रधान म्हणजे आमच्यावर इथं कारवाई करायची आणि या ठिकाणी कुणाला तरी आठवडे बाजाराला परवानगी द्यायची.
हे काय आहे? म्हणजे आम्ही व्यवसाय अधिकृत आहोत, आम्हाला व्यवसायाची परवानगी नाही, अजून आमचं प्रमाणपत्र आमच्या हातात मिळालं नाही, तोपर्यंत तुम्ही आमच्या कारवाई बुलडोजर चालू ठेवलाय. आणि जे बाजारखेड आहेत आठवडे त्यांना बिनधास्त व्यवसाय करू देता. ज्या ठिकाणी कारवाई झाली त्या ठिकाणी त्यांच्याशी बोललो, वार्ड ड प्रभागात त्यांच्या सर्वांशी चर्चा केली. त्या दिवशी आठवडे बाजार या ठिकाणी भरला हे सांगितलं, तरी सुद्धा या ठिकाणी अतिक्रमची गाडी आली, त्यांना काही हात लावला नाही आठवडे बाजाराला. पण
ज्यावेळी ड प्रभागाच्या अधिकाऱ्याशी तुमची चर्चा झाली, यापुढे या ठिकाणी जे व्यावसायिक बसतात त्यांच्यावर कारवाई होणार का नाही होणार काय सांगण्यात आलं?
त्या मॅडमनं मला कबुली दिलेली आहे, या भागातले वाकड भागातले आठवडे बाजार पूर्णपणे बंद होतील आणि त्यांचे जे अधिकारी आहेत ते आबने म्हणून आबाने म्हणून त्यांना आदेश दिलेत की सर्व आठवडे बाजार यांच्याकडून पण माहिती घ्या, संघटनेकडून माहिती घ्या आणि कुठे ती शोधा, ते आठवडे बाजार बंद झाले पाहिजे असं त्यांनी आदेश दिलाय. आणि त्यांना मी स्वतः दाखवून दिलं की आम्ही झोनमध्ये जे पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपण झोन तयार केले त्या झोनमध्ये आम्ही व्यवसाय करतोय आणि तुम्ही कारवाई का केली तिथं? त्यांना कागदावर झोन दाखवलं आणि त्या ठिकाणी आमचे पुन्हा व्यवसाय मी तिथं लावायला सांगणार ह्या भाषेत चर्चा करून आलो मी त्यांच्याशी. त्यामुळे आज या ठिकाणी आम्हाला या संघटनेचं उद्घाटन करावं लागतंय. आज बाबा काय कारणास्तव बाहेर गेलेले आहेत, त्यामुळे त्यांचा आदेश आहे त्या ठिकाणी जाऊन त्या पथाऱ्यांची व्यथा काय आहे बघ, जे उद्घाटन आहे तो कार्यक्रम रितसर पार पाडून मग तू ये, असं बाबांचा आदेश किंवा त्यांना भेटून मी इथं आलेलो आहे. त्यामुळं पिंपरी चिंचवडमध्ये ज्या ज्या ठिकाणी असं अडचणी असेल त्या त्या ठिकाणी पथारी पंचायत बाबारावांचे आम्ही सर्व कार्यकर्ते धावून गेल्याशिवाय राहणार नाही आणि यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
आपण सांगितलेलं आता की नाही का पुणे महानगरपालिका 200 रुपये कर घेते परवानाधारकांचं आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका 1400 रुपये घेते. तर या संदर्भामध्ये आपण काही पत्रव्यवहार किंवा आंदोलन असं काही उभं करणार आहे?
त्याला कर म्हणता येणार नाही. जे प्रमाणपत्राची फी भरायची आपल्याला, जे लायसन देणार आहे त्याची फी भरायची, ती फी 200 रुपये आहे आणि या ठिकाणी 1400 रुपये. त्या काळामध्ये आता आम्ही विरोध केला, परंतु त्यांनी दाखवलं की बाबा प्रत्येक शहराचा ठराव वेगळा असतो आणि तो आमचा ठराव वेगळा आहे. त्या संदर्भाने एकदम त्यांनी दुसरा आपला हा विषय जागायसाठी ताबडतोब आमचं पथविक्रेते इलेक्शन लावलं. त्यामुळे ह्या इलेक्शनमध्ये आम्ही गुंतलो, त्यामुळे तो विरोध करताच आला नाही. तोपर्यंत आता पथारीवाल्यांचा विषय कसा असतो, आमच्या दिन दुबळे गरीब आहे त्यांना मला लायसन मिळालं पाहिजे म्हणून त्यामुळे पटापट या लोकांनी, बऱ्याचशा लोकांनी, मला वाटतं 50% पथारीधारकांनी 1400 रुपये भरून घेतले आणि आज पावत्या पण आहेत त्याच्या आमच्या.
ही रक्कम कमी होण्यासाठी काय पत्रव्यवहार, मोर्चा, आंदोलन काही करणार का?
एक पत्र दिलेलं आहे आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला, ते तसं मी पत्र दिलेलं आहे आणि मध्यंतरी आयुक्तांशी आमची भेट पण झालेली आहे. कारवाईच्या जोरात चाललेले आहे. आता प्रणमार्जिनच्या कारवाई, अतिक्रमण जे करतात, बांधकामच्या कारवाई त्या चालत असताना त्यावेळेस आम्ही आयुक्ताला गेल्या महिन्यामध्ये भेटलेलो आहे. त्यांनी सांगितलं ठीक आहे, पत्र अधिकृत पत्र व्यावसायिक आहेत त्यांच्यावर कारवाई होणार नाही हे पण बोललेले.
या संदर्भामध्ये पुन्हा जर समजा आता पुणे शहरातली कारवाई जर अशीच कडक राहिली आणि जर पथारी व्यावसायिकांना त्रास होत असेल तर महानगरभर आम्ही धरणं मोर्चा आंदोलन केल्याशिवाय राहणार.
गेल्या 2-2.5 वर्षापासून प्रत्येकाचं लक्ष एक ठिकाणावर लागलेलं आहे की बाबा महानगरपालिकेचा आम्ही व्यवसाय करीत असताना आम्ही ह्या महानगरपालिकेला सगळा कर भरलेला असताना लायसनमध्ये आमचे नाव यादीमध्ये येत असताना आम्हाला भीती वाटण्याचे काही कारण नाही असं प्रत्येक विक्रेत्याला वाटलं, प्रत्येक हातगाडीवाल्याला वाटलं व फुटपाथला धंदा करणाऱ्या माणसाला वाटलं. पण तसं काही झालेलं नाही, कारण प्रत्येकाने आपापली रक्कम भरून यादीमध्ये नावं बी इथं जी फुटपाथला आमचे व्यवसाय धंदा करतात लोक, त्या लोकांची प्रत्येकाची व्यवसायामध्ये यादीमध्ये पात्र यादीमध्ये अपात्रमध्ये सगळ्याची नावं आहेत. जसं चिंचकर साहेबांनी आता सांगितलं त्याप्रमाणे आम्ही व्यवसाय इथं 8 वर्षापासून करतोय. इथं डोके इतक्या खड्ड्या, कमरा इतक्या खड्ड्यामध्ये लहान लहान बाळं घेऊन आम्ही आमचा व्यवसाय चालवतो. परंतु या महानगरपालिकेने जी आता ही धडक कारवाई जी प्रत्येक ठिकाणी चालू केली, त्या कारवाईला कुठेतरी आळा बसावा किंवा गरिबाच्या बाजूने कुठेतरी सक्षम एखाद्या व्यक्तीने उभा राहावा म्हणून आम्ही बाबांच्या माध्यमातून ही संघटना इथं खोललेली आहे. तसंच माझं एक म्हणणं आहे की महानगरपालिकेला जर एवढी सगळी काळजी, तर ज्या लोकांची ही तुम्ही रक्कम घेतली किंवा पैसे घेऊन या लोकांना तुम्ही आम्हीच दाखवले की बाबा आम्ही तुमच्यावर कुठलीही कारवाई करणार नाही, आम्ही तुमचे लायसन वाटप करणार आहे,
म्हणजे तुम्हाला असं वाटतं का महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी कोणाच्या तरी सांगण्यावरून कारवाई करत असतील तुमच्यावर?
तसं म्हणावंच लागेल. कारण आठवडे बाजार जर ह्याच जागेवर जर आमच्यावर कारवाई होऊन आमचा बाजार तुम्ही बंद करता आणि ह्याच ठिकाणी तुम्ही आठवडा बाजार छत्री लावून एकदम रोडवर तुम्ही बाजार लावता. आम्ही तुम्हाला प्रत्येक वेळा सांगितलं की ह्या ठिकाणी बुधवारचा बाजार लागतो व शनिवारचा बाजार लागतो, का तुम्ही यांच्यावर कारवाई करीत नाही? तर त्यांनी सांगितलं आम्ही कारवाई करू, पण कुठल्याही पद्धतीने तशी कारवाई होत नाही, कारण बेधडकपणे सगळी कामं इथं चालू आहेत. मग आमच्या गरीबावर अन्याय काय असं आम्ही म्हणतोय,
म्हणजे अधिकारी कोणाचे सालगडे आहेत असं तुम्हाला म्हणता येईल?
तसं म्हणता येणार नाही. पण कुठल्या तरी माणसाचा आधार घेऊन ही लोक पुढे काम चालवतात किंवा यांना त्याच्यामध्ये फंडिंग मिळते म्हणून हे करतात. कारण आम्ही म्हणतो आम्हाला चार्ज लावा 50 रुपये 40 रुपये काही जास्त चार्ज आम्ही भराय पालिकेत तयार आहे, आम्हाला व्यवसाय करू द्या, आम्ही तरी कुठे काय वावगं मागतोय त्यांना.
भविष्य काळामध्ये जरी त्रास झाला महानगरपालिकेकडून म्हणा किंवा संबंधित जे व्यक्ती असतील जे इथं असतील त्यांच्याकडून जो त्रास झाला तर पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीने मी तुमच्या पाठीशी असेल, लहुजी शासन ग्रुपच्या वतीने मी पाठीशी असेल, केव्हाही आवाज द्या, मी या ठिकाणी आमच्या ग्रुपचे सगळे मेंबर या ठिकाणी तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध असतील. तर कारण की आपल्या दलितांना कुठेतरी रोजगार मिळाला पाहिजे, कारण रोजगार खूप महत्त्वाचा आहे. पोटाची खळगी भरली तर माणूस कुठेतरी चालतो, बसतो, उठतो आणि आपल्या प्रत्येक गरजा त्याच्यावरती भागल्या जातात. म्हणून जरी ही महानगरपालिकेची जागा आहे, महानगरपालिकेची जागा असल्यामुळे तर काही टेन्शन घेऊ नका. जरी काही प्रॉब्लेम आला तरी आपण त्यांना तिथं जाऊन आपण भांडू. तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले संघटनेचे काही पदाधिकारी, तसेच आपले गायकवाड साहेब, या सगळ्यांचं इथं खरंच पहिल्यापासून प्रशासनावर वचक आहे पहिल्यापासून. त्याच्यामुळं काही तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि मातंग समाज तुमच्या खरंच पाठीशी आहे, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.